यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर, एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार आहे तो होण्याची शक्यता व्यक्त केली जाते, कारण साधारणपणे आता पुढच्या महिन्यामध्ये केंद्रीय सरकार केंद्रीय मंत्रिमंडळाला एक वर्ष पूर्ण होईल. त्याच्यामध्ये जे साधारणपणे कोणत्या मंत्र्यांना डच्चू मिळू शकतो हेही खूप महत्त्वाचं ठरणार आहे, कारण बिहारच्या निवडणुका येत आहेत. मग बिहारमध्ये नवीन पॅटर्न करायचा आहे, काही लोकांना जो आहे त्यांना बढती द्यायची आहे, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये काही लोकांचा समावेश आहे, बिहारमधून काही खासदारांचा करायचा आहे. या दृष्टीने जो आहे केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे मेच्या साधारणपणे पंचवीस किंवा सत्तावीसला करण्याचा निर्णय जो आहे भाजप घेऊ शकतो. मग महाराष्ट्रामधून कोणाला संधी लागू शकते हाही खूप महत्त्वाचा आहे. सध्या भाजपामध्ये एक विशाल पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे, त्यांना पक्षात घेऊन कदाचित राज्यमंत्री करण्याचा निर्णय जो आहे भाजपा घेऊ शकतो पश्चिम महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या दृष्टीने. नंतर शिंदेच्या शिवसेनेकडून केवळ एकच केंद्रीय मंत्री दिलेला आहे, त्यांना खरंच एक केंद्रीय मंत्री एक राज्यमंत्री असं द्यायचं त्यावेळेला आश्वासन दिलं होतं भाजपने, मात्र तसं काही झालं नाही. केवळ प्रतापराव जाव प्रतापराव जे जाधव आहेत जे बुलढाण्याचे ते केवळ एक मंत्री आहेत शिंदेच्या शिवसेनेत. मग आता मावळ मतदारसंघातून हॅट्रिक केलेले श्रीरंग आप्पा बारणे यांना कदाचित लॉटरी जी आहे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये लागू शकते, राज्यमंत्री म्हणून त्यांचा समावेश कदाचित केला जाऊ शकतो का का मग श्रीकांत शिंदेना लॉटरी मिळते का हेही पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या तरी बारणेंना संधी मिळू शकते दोन वर्षाकरता असेल किंवा ती साधारणपणे, त्यामुळे खासदार बारणे यांच्या नावाचा विचार करू शकता, कारण बारणे सातत्याने संसदपटू आहेत, सातत्याने वेगवेगळे प्रश्न ते हाताळलेले आहेत आणि मावळ मतदारसंघामध्ये हॅट्रिक करणारे शिंदेच्या शिवसेनेत ते खासदार आहेत हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांचा जनसंपर्क उत्तम आहे. इथले मावळ मतदारसंघ वरचे काही भाग खालचे भाग असे सगळे मतदारसंघ मिळून ते जनसंपर्क ठेवण्याचं काम करतात आणि जन सर्वसामान्यातला माणूस हा खासदार झालाय, त्यामुळे कदाचित शिंदेच्या शिवसेनेकडून त्यांचा विचार केला जाईल असं त्यांना वाटतं, त्यांच्या कार्यकर्त्यांना असं वाटतंय. त्यामुळे येत्या काळामध्ये आप्पा बारणे यांचा समावेश केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे आता नेमकी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये भविष्यामध्ये महाराष्ट्रात कोणत्या मंत्र्यांना कोणत्या खासदारांना संधी मिळते हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कोणाला डच्चू मिळतोय, हेही पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पण खासदार बारणे यांचा समावेश होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.